Progressive Council of Commerce and Industries अर्थात पी सी सी आय यांच्या वतीने भारत जपान बिझनेस मीटचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यावेळी पी सी सी आयचे अध्यक्ष, लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि एम्पेरिया बिल्डकॉनचे व्यवस्थापकीय भागीदार डॉक्टर भगवान गवई उपस्थित होते. याचप्रमाणे संस्थेचे संस्थापक आणि सी ई ओ प्राध्यापक दीपक बागडे, संस्थेचे संचालक ओमप्रकाश मौर्य, पी सी सी आयचे व्यावसायिक महिला पुणे संचालिका श्रीमती विशाखा गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी टोकियो येथील व्हानेज लिमिटेडचे सी ई ओ डॉक्टर प्रमोद वहाने हे भारत जपान व्यावसायिक सहकार्यावर त्यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे टोकियो येथील ग्रीन रिन्युएबल एनर्जी इंकचे सी ई ओ एन डोवाकी यांनी विशेष मार्गदर्शन केले. दहा राज्यांतील पंचेचाळीस जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या पंचेचाळीस दिवसीय आर्थिक सशक्तीकरण अभियानाची माहिती यावेळी देण्यात आली.
मेरा नाम जिगर सोसा है. मैंने होम बैठे e commerce private limited company है, जो पूरा नेशनल इंफ्रास्ट्रक्चर हमने बनाया है, जिसके अंदर M S M E, tribal, handmade और नेचुरल जो प्रोडक्ट के उत्पादकता है, उनको हम पूरा नेशनल प्लेटफॉर्म देना चाहते हैं. जो पूरे वहाँ पे वो प्रोड्यूस कर रहे हैं उनके गुड्स, वो सारे गुड्स को हम ऑनलाइन लाएंगे और ऑनलाइन ला के उनको पूरा अपलिफ्टमेंट के लिए पूरा पी सी सी आई के साथ रह के हम ये पूरा प्रोग्राम बना रहे हैं. जो इकोसिस्टम की बात कर रहे हैं, अपलिफ्टमेंट जो रहता है, एम्प्लॉयमेंट जनरेशन रहता है, बिजनेस के लिए जो क्या कर सकते हैं, वो पूरा हमने एक स्ट्रक्चर बनाया है और वो स्ट्रक्चर को हम पूरा भारत के अंदर सबके लोगों को देना चाहते हैं.
मी अ, विशाखा गायकवाड, P C C I, Progressive Chamber of Commerce and इंडस्ट्रीजची director आहे. अ, या ठिकाणी वुमन एंटरप्रेनर म्हणून मी अ, काम बघतीये. पूर्ण भारतामध्ये पी सी सी आयच्या वतीनं, त्यांच्या माध्यमातून अ, वेगवेगळ्या उद्योगांना, वेगवेगळ्या व्यवसायांना ज्या संधी दिल्या जातात, त्या संधी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा, फक्त अ, अशा काही मीट करून, बिझनेस मीट करून, अ, फक्त एक इव्हेंट म्हणून न करता अशा बिझनेस मीट्स अरेंज करायच्या नॅशनल लेवलवर आणि इंटरनॅशनल लेवलवर. कारण आता इतकं ग्लोबलायझेशन झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये अ, व्यापाराच्या, दळणवळणाच्या संधी इतक्या वाढलेल्या आहेत, ग्लोबल मार्केटिंगच्या संधी अ, मिळालेल्या आहेत आणि अशामध्ये सर्वसामान्य माणसालासुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जाता यावं आणि आर्थिक विषमता जी आहे ती दूर होण्यासाठी मदत व्हावी, सर्वसामान्य युवक युवतींना या प्रोग्रेसिव्ह चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून त्यांना अ, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं. कारण व्यवसाय करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी फक्त अ, एखादा विषय असून अ, महत्त्वाचं नसतं, तर त्याच्यासाठी चांगले मेंटॉर्स मिळणं, तुमचं अ, मनोबल वाढवणं, त्याच्याबरोबरच तुम्हाला आर्थिक अ, जे काही पाठबळ आहे ते तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. तर हे एक पी सी सी आय हे एक असं माध्यम आहे जे मला प्राऊडली सांगावं असं वाटतं की याचे चेअरमन डॉक्टर भगवान गवई सर यांनी खूप चांगलं व्हिजन ठेवून, दूरदृष्टीता ठेवून स समाजातल्या सर्व घटकांना सामा साम त्यांचा समावेश करून, युवक युवती, स्टार्टअप असतले असणारे, एंटरप्रिनर असणारे, त्याच्यानंतर एस्टॅब्लिश बिझनेसमन असतील, या सगळ्यांना एकाच अम्ब्रेलामध्ये घेऊन, एकाच व्यासपीठावर घेऊन जेव्हा हे सगळे एकत्र एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या बिझनेस मीट्स आहेत ह्या सक्सेसफुल होतात. आज आपण बघतोय की या ठिकाणी जपानचे काही गेस्ट आलेले आहेत आणि ते पर्यावरणामध्ये असतील किंवा इक ग्रीन एनर्जीवर असेल किंवा आणखीन इतर काही इंडस्ट्रीयल टेक्नॉलॉजी बेस्ड काही बिझनेस असतील त्याच्यावर काम करतात. तर सेम टाईम आमच्याकडे चांगले इन्व्हेस्टर्स आहेत, त्याच्यानंतर टेक्निकल बॅकग्राऊंड असलेली, इंजिनियर इंजिनिअरिंगची बॅकग्राऊंड असलेली काही मुलं आहेत, स्टुडंट्स आहेत. तर उद्या एखाद्या मुलाला वाटलं की मी एखादा पेटंट बनवला आणि तो पेटंट मला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये टेक्नॉलॉजी माझी लॉन्च करायची आहे, तर अशा वेळेला इथं फंडरसुद्धा आहेत, फंडिंग देणारे, इन्व्हेस्टमेंट देणारे चांगले मेंटॉर्स आहेत की काही वेळेला असं असतं की तुम्हाला कितीही पैसा दिला, कितीही विषय दिला एखादा, परंतु तुमच्याकडे जर चांगला गुरु नसेल, चांगलं गायडन्स नसेल, तर मग हे एक असं कॉम्बिनेशन आहे, इथं तुम्हाला सगळं छान मिळणार आहे. आणि I am really very proud की मी या पी सी सी आयची एक नॅशनल लेवलची पहिलीच महिला डायरेक्टर आहे आणि इथे त्यातून आपण पुणेकर सगळे, तर पुण्यामध्ये ही जी आपण मीट घेतोय या मीटमधून नक्कीच एक चांगला चांगली सक्सेस स्टोरी आपण भविष्यामध्ये दाखवू शकणार आहेत आणि पुन्हा आपण लवकरच जे काही स्टार्टअपवाले आहेत त्यांच्या स्टोरीज घेऊन भेटणार आहोत. Thank you.
Me doctor Pramod Wahane, अ, जपानला राहतो गेली दहा वर्ष आणि मी युनायटेड नेशन अ, सोबत जुळलेलो आहे आणि त्याच्यासोबत बरेचसे सर्टिफिकेट केल्यामुळे अ, आज जग एस डी जी गोल चं फिलॉसॉफी ॲडॉप्ट करत आहे आणि मी जपानमधून अ, जी एस डी जी गोल आणि एन्व्हायरमेंटल प्रॉडक्ट इंडियाला मी टेक्नॉलॉजी आणू इच्छित आहे. माझा उद्देश असाच आहे की अनएक्सप्लोर्ड टेक्नॉलॉजी जी जपानीज टेक्नॉलॉजी आहे ती जगाला माहीत नाही, तिथे रिसर्च होत राहतात, ते प्रॉडक्ट मी इंडियामध्ये आणत आहे. आपल्याकडे रिसोर्सेस आहेत आणि अ, तिकडे टेक्नॉलॉजी याची सांगड घालावी आणि याचा उद्देश असा आहे की इकडे इन्व्हेस्टमेंटसुद्धा येईल आपल्याकडे, अ, त्याच्यामध्ये नवीन नवीन इंडस्ट्र्यासुद्धा फॉर्म होतील. नवीन इंडस्ट्र्या झाल्यामुळे आपला रोजगार वाढेल, एम्प्लॉयमेंटचा एम्प्लॉयमेंट मिळतील आणि परिणामाने अ, आपल्या भारताचा आणि तसंच जपानलासुद्धा आपल्या देशाचे रिसोर्सेस पाहिजेत, अ, इथे एम्प्लॉई पाहिजेत, नर्सिंगमध्ये पाहिजेत, स्टुडंट एक्सचेंज आणि युनिव्हर्सिटी प्रोग्राम च्याद्वारे cultural exa exchange, student exchange, agriculture program सर्वांची त्यांना आवश्यकता आहे. ह्या दो इंडो आणि जपान हे जे समिट आम्ही इथे ऑर्गनाईज केलेलं आहे, याचा उद्देश असा आहे की या समिटच्या माध्यमातून आपल्या इथे जे इन्व्हेस्टर्स आहेत, आपले बिझनेसमॅन आहेत, त्यांना जापानीज टेक्नॉलॉजी काय आहे, जापानीज टेक्नॉलॉजी अडॉप्ट करून पुढे ती अ, आपल्या बिझनेसमध्ये कसं करता येतील आणि बिझनेसमधून आपल्या लोकांना रोजगार क- कसा मिळवता येईल आणि आपला बिझनेस येऊन स्वतःची उन्नती कसं करता येईल, याचं मार्गदर्शन करण्यासाठी, याचा उद्देश अ, करण्यासाठी हे पी सी सी आयद्वारे हा अ, जपान मीट हा फोरम इथे आपला समिट इथे ऑर्गनाईज केलेला आहे. याचा उद्देश असाच आहे की आमची टीम, गवई सर हे साठ सिटी फिरलेले आहेत आणि साठ सिटी फिरून त्यांनी पूर्ण स्टडी केलेला आहे. आमचा दूरदृष्टिकोनातून इतका चांगला विजन आहे की संपूर्ण भारतामध्ये हे क्षेत्र आणि त्याचा व्याप आम्ही निर्माण करून आपल्याला आपल्या इकॉनॉमिक्स आणि कुटुंबिक इकॉनॉमिक्स हे वाढवायचा आमचा हाच उद्देश आहे की पर्यायाने त्यांचं कुटुंबाची उन्नती व्हावी. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अ, उद्देश होता, इकॉनॉमी हे फार महत्त्वाचे आणि इकॉनॉमिकली आपण अ, सशक्त झालो पाहिजे, त्या सशक्तीकरणाचा त्यांचा उद्देश आमच्या पी सी सी आयच्या माध्यमातून हा साध्य करण्याचा उद्देश या पी सी सी आयच्या आजच्या फोरममधून आम्ही करण्याचा विचार आहे. त्यासोबतच आजच्या या जपान दौऱ्यामधून आम्ही आत्ताच मी एक डेलिगेशन घेऊन आलेलो आहे. ते आम्ही आपल्या भारतामध्ये वेस्टेज वेस्टेज जास्त आहे, म्युनिसिपल वेस्ट आहे, त्याच्यापासून हायड्रोजन गॅस कसं करता येईल आणि येणारं जग हायड्रोजनवर जाणार, अ, हायड्रोजनवर कार चालणार, हायड्रोजनवर अ, बऱ्याचशा इलेक्ट्रिसिटी तयार करता येतील. तर हे जगामध्ये मी नवीन नवीन जे अ, जपानमध्ये जे क्षेत्र होत असतं त्याचा अ, अ, ती टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न करणार. त्यापैकी एक टेक्नॉलॉजी मी इथे आणलेली म्हणजे आणतच आहे. माझं सविस्तर मी आपल्या जे अ, मीटमध्ये मी सांगणार आहे, पण ही हे जे डेलिगेशन त्याच्यासोबतच आलेलं आहे. सविस्तर आम्ही नंतर आम्ही चर्चा करू, त्यावेळेस आम्ही बोलू. तर अ, आमचे जे हायड्रोजन एनर्जी एनर्जीचे जे सी ओ आहेत हे एक अ, थोडंसं बोलतील. Just can you speak?